आणि आता वळतो पुढच्या बातमीकडे. जुन्नरमध्ये जनसन्मान यात्रेला झालेला विरोध स्थानिक पातळीवरील कार्यकर्त्यांकडून झाल्याचं भाजप नेते प्रसाद लाड यांनी स्पष्ट केलंय. तर स्थानिक पदाधिकारी आणि नेत्यांशी बोलून वाद मिटवण्यात येणार असल्याचं देखील लाड यांनी म्हटलंय. प्रसाद लाड यांच्याशी बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी ओम देशमुख यांनी.
उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या जनसन्मान यात्रेला आज जुन्नरमध्ये भाजपच्या कार्यकर्त्यांकडून काळे झेंडे दाखवण्यात आले. कुठेतरी महायुतीतल्या घटक पक्षांमध्ये वाद आहे अशा प्रकारचं चित्र निर्माण झालं. यावर बोलण्यासाठी महायुतीचे समन्वयक प्रसाद लाड आपल्यासोबत आहेत. लाड साहेब, अजित पवारांची यात्रा निघाली, जुन्नरमध्ये एक प्रकार घडला, भाजपच्याच सहयोगी पक्षाच्याच कार्यकर्त्यांनी काळे झेंडे दाखवले. काय चाललंय महायुतीमध्ये?
मला वाटतं की यामध्ये कुठेतरी मिसअंडरस्टँडिंग झाली असावी असं माझं मत आहे, कारण ती यात्रा, संवाद यात्रा ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्वतःची अजित पवारांची यात्रा होती. यामध्ये आमच्या भगिनी आशाताईंनी टीव्हीवरती मी पाहिल्यानंतर मी प्रयत्न केला त्यांना संपर्क करण्याचा, परंतु ताईंची तब्येत खालावल्यामुळे ते हॉस्पिटलमध्ये आहेत असं कळलं. माननीय तटकरे साहेबांशी बोलण्याचा माझा प्रयत्न झालेला आहे. त्यामुळे अशा पद्धतीमधले कुठले मनभेद असतील तर ते निश्चितपणे दूर केले जातील. अशा प्रकार का घडला याची देखील माहिती घेतली जाईल. सन्माननीय आमचे प्रदेशाध्यक्ष या बाबतीत ताईंशी स्वतः बोलतील, तेच त्या बाबतीत माननीय प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरेंशी बोलतील आणि गरज भासल्यास अजितदादांशी माननीय देवेंद्रजी बोलतील आणि हा प्रकार का घडला, कसा घडला, कशासाठी घडला याची देखील शहानिशा पक्षातर्फे केली जाईल. कोल्हापूरमध्ये 20 तारखेला जी आपली सभा होणार होती ती मुख्यमंत्री लाडकी बहीणची 22 तारखेला तारीख दिली गेलेली आहे. तशाच पुढच्या तारखा देखील दिल्या जातील आणि राज्यामध्ये 7-8 रिजनमध्ये त्या बाबतीतला 100% हे कार्यक्रम होतील आणि गणपतीनंतर महायुतीचे मेळावे देखील तात्काळ केले जातील.
व्हिडिओ जर्नलिस्ट संदीपसह मी ओम देशमुख, झी मीडिया, mumbai.
Zee 24 Taas.